आणि जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. काय द्यायचं झालं माग, मत द्यायला धनगर, तिकीट द्यायला धनगर चालत नाही. तुम्ही निवडून येणार का? तुमच्या अरे आमच्याकडे कारखाना असता, आमच्याकडे सुतगिरणी असती, आमच्याकडे जिल्ह्याची बँक असती, तर मग आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं? नसतं मागितलं ना.
कोल्हापुरात धनगर समाजाचे रास्ता रोको चक्काजाम आंदोलन. धनगर बांधवांनी मोठ्या प्रमाणात बकरी या ठिकाणी आणल्या होत्या. कोल्हापूर जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीनं कोल्हापूर पुणे बँगलोर हायवेजवळच्या कोल्हापूर शहराच्या मुख्य रोड तावडे हॉटेल चौकात महाराष्ट्र राज्य सरकारने धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी या मागणीसाठी चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
काय द्यायचं झालं माग, मत द्यायला धनगर, तिकीट द्यायला धनगर चालत नाही. तुम्ही निवडून येणार का? तुमच्या अरे आमच्याकडे कारखाना असता, आमच्याकडे सुतगिरणी असती, आमच्याकडे जिल्ह्याची बँक असती, तर मग आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं? नसतं मागितलं ना. आमचा पण एखादा चेअरमन, राज्यात एक चेअरमन तुम्ही साखर कारखान्यात दाखवू शकत नाही. राज्यात सुतगिरणी नाही. एक अण्णासाहेब डांगे साहेबांची, एक गणपतराव देशमुख साहेबांची जुनी सुतगिरणी, तिसरी सुतगिरणी नाही. ते करण्यासाठी गोपीचंद पडळकर हा धनगर जमातीच्या बरोबर असणार आहे, ताकदीनं आम्ही बरोबर असणार आहे. हे आमदारकी बिमदारकी मला समाजामुळे मिळाली आहे, त्यामुळे मी त्याचा लय विचार करत नाही. मी समाजाचा जो विषय आहे तिथं मी समाजाच्या बाजूला उभा राहतो. आणि त्यामुळं या धनगरांच्या वरती जेवढा अन्याय झालाय आतापर्यंत, तो जर पुसून सरकारला काढायचा असेल तर तात्काळ या सगळ्या विषयाची अंमलबजावणी सरकारनं करावी. आमची लोक जी शेळ्या मेंढ्या घेऊन रात्रंदिवस फिरताय, कोल्हापूरची काय परिस्थिती आहे? सगळ्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत सगळे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत, आहेत की नाही? आज ती नऊ नऊ महिने घरी येत नाहीत, दहा दहा महिने घरी येत नाहीत. काय मेंढपाळ असेल वर्ष वर्ष घरी येत नाहीत. कुठं आहे त्याला घर? कुठं आहेत बायका पोरं? कुठं आहे त्यांचं शिक्षण? कुठं आहेत शाळेला पोरं? अरे त्यांच्या पाठीमागे पोरं फिरतायत आज आठ आठ दहा दहा वर्षाची, ती शाळेत नाहीत जात. आम्ही जेव्हा फिरतो भेटतो लोकांना, आम्ही तुमच्याला काही मागत पण नाही, तुम्ही आम्हाला काही देत पण नाही. आम्हाला काय मिळतंय? बांधावर गेलं दोपाट्या, रानात पाणी पाजायला गेलं पुला त्यांच्या बंधाऱ्यावरती डोकं फोडायचं, मेंढरं उचलून घेऊन जायचं, मेलेली मेंढरं त्याचं मटण दिलं नाही म्हणून गुरासारखं मारायचं. अरे आम्ही काय केलंय? मेंढपाळांनी काय केलंय तुमचं? मेंढपाळांनी कधी कुणावरती अन्याय केला नाही. जर चुकून त्याच्याकडून एखाद्या पिकात गेला असेल त्याला सांगा, भरपाई घ्या, तुमचं नुकसान झालं असेल तर. पण तुम्ही गुरासारखं मारताय. म्हणजे एका बाजूला आम्ही या राज्याला देशाला चांगल्या प्रतीचं मांस मिळावं म्हणून आमचा मेंढपाळ दिवसभरात पस्तीस किलोमीटर चालतोय.
उभ्या उभ्या जेवतोय, हातात भाकरी तळ हातावरती घेऊन बसून जेवायला सुद्धा त्याला येत नाही, कारण मेंढरे एका जागेवरती थांबत नाहीत. अशा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही भूमिका कुणी घेतली नाही आतापर्यंत. आता राज्य सरकारनं रानगे साहेबांनी सांगितल्यापर्यंत आता पहिल्यांदा चांगल्या योजना आणलेल्या आहेत, त्या योजना चांगल्या आहेत, त्याबद्दल काय आमचं दुमत नाही. पण आता एस टी आरक्षणाची अंमलबजावणी हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे. म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढर राखणार नाही. आणि जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. तुम्ही मारता ना आम्हाला, तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. अरे जर धनगराला तुम्ही मारता, तुमचा आम्ही काय मागत नाही, सरकार कुठली सुविधा देत नाही, आणि या रानातनं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता, पोलीस त्याची दखल घेत नाहीत, आणि मग जर धनगरांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर काय होईल अवस्था? लोकांना म्हणजे गोपीचंद काही बोलतो. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती येणार आहे. आणि म्हणून धनगर जमातीनं आज रस्त्यावरती महाराष्ट्रामध्ये सगळे उतरलेत, सगळ्या धनगरांनी ताकद दाखवलेली आहे. कोल्हापूरमधले सगळे धनगर एकत्रित आले, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार.